नमस्कार, Marathi Recipe's या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत कोणताही मसाला न वाटता वांग्याची सुकी भाजी. साहित्य तुम्ही स्क्रीनवर पाहिलंच असेल व मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही दिले आहे. त्यासाठी कढईमध्ये आपल्याला तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित तापल्यावर आपल्याला त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी तेलामध्ये चांगली तडतडून द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचा आहे. जिरं व मोहरी तेलामध्ये चांगली तडतडून द्यायची आहे. आपलं तेल चांगलं तापलं आहे, त्यामुळे आपलं जिरं व मोहरी चांगले तडतडत आहे. जिरं व मोहरी टाकून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. त्या तेलामध्ये तिलाही थोडंसं फ्राय होऊन द्यायचं आहे. ती फ्राय झाल्यानंतर आपल्याला दोन उभे चिरलेले कांदे व एक टोमॅटो कापून घ्यायचा आहे. तो त्यामध्ये त्या फोडणीमध्ये टाकायचा आहे व ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपला गॅस आपल्याला मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे आणि मग चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ वरून टाकलं तर कांदा आणि टोमॅटो पटकन शिजेल. मग आपल्याला पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे स्लो फ्लेमवर, ज्याच्याने आपला कांदा आणि टोमॅटो शिजला जाईल. तुम्ही बघू शकता कांदा आणि टोमॅटो शिजला गेलेला आहे. असाच तो चांगला शिजून घ्यायचा आहे. थोडासा कच्चा असला तरी चालतो, कारण की नंतर आपल्याला वांगं टाकताना पुन्हा एकदा शिजून घ्यायचं आहे. मग त्यानंतर आपल्याला दोन चमचे कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा आहे व तो मसाला त्या कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, ज्याच्याकरून तो टोमॅटोला आणि कांद्याला व्यवस्थित लागून जाईल. मग त्याच्यानंतर आपण जे क स्वच्छ धुवून कट करून ठेवलेले जे वांगे होते ते टाकून घ्यायचे आहेत आणि त्या मसाल्यामध्ये ते एकजीव करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे ते पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं आहे. थोडंसं असंच आपण त्याला थोडं फ्राय होऊन द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. मी एक वाटी पाणी ॲड केलं आहे, कारण की आपल्याला ती भाजी सुकी बनवायची आणि एक वाटी इनफ होते, कारण की वांगे आपले पटकन शिजून जातात. त्याच्यामुळे मी एक वाटी त्यामध्ये पाणी टाकलं आहे, ज्याच्याने आपले वांगे शिजून शिजून निघतील.
मग आपल्याला पुन्हा आता दहा मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. आपल्याला मीडियम फ्लेमवरच ठेवायचं आहे. दहा मिनिटानंतर झाकण काढल्यावर तुम्ही पाहू शकता आपलं वांगं व्यवस्थित आपलं जे पाणी टाकून घेत टाकलं होतं तेही आटलं आहे आणि वांगंही आपलं शिजलं गेलेलं आहे.
आणि आपल्या भाजीला चांगला कलरही आला आहे.
अशा प्रकारे आपली वांग्याची सुकी भाजी तयार आहे. त्यानंतर आपल्याला त्यावरून दोन चमचे दाण्याचा कूट, शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. तो शेंगदाण्याचा कूटही त्या भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपली वांग्याची भाजी रेडी आहे. तुम्ही बघू शकता आपलं वांगंही शिजलं गेलेलं आहे. बघितलं, आपलं वांगंही शिजलं आहे, त्याच्यामुळे अर्धा वाटी पाणी बास होतो आणि दहा ते पंधरा मिनटं मीडियम फ्लेमवर गॅस ठेवला ना तर आपलं वांगं शिजून जातं. आपलं वांगं रेडी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.